नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? गुरु अँड मम्मीच्या डेली व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजची आमची सुरुवात तुम्ही व्लॉगची पाहत असाल तर गुरुच्या कामाने होत आहे. आज गुरुकडे काम दिले आहे की त्यांनी जे काही पसारा पसरवलं होतं सकाळी सकाळी कसं त्याचं खेळायचं चाललेलं असतं, मग त्याने जो काही पसारा पसरवलेला होता ना तो त्याला आवरायला सांगितलं होतं, कारण त्याला पाहिजे होता मोबाईल. एकतर त्या आता त्याचे काही मित्रमंडळी अजून गावाकडून आले नव्हते, त्यामुळे मग त्याला खेळायला कोण नव्हतं आणि एकटंच खेळून खेळून बोर झालं होतं. आणि सकाळी सकाळी मी सुद्धा कामामध्ये असते, त्यामुळे मग तो असं चिडचिड करतो आणि त्या खेळ खेळ बोलत होता. मग ना आपण जर त्याच्यासोबत खेळलं नाही तर मग त्याला मोबाईल पाहिजे असतो, असं त्याचा हट्ट असतो. मग आता त्याला आंघोळ घालायची होती, मग म्हटलं चला तर म्हणजे पाणी तापेपर्यंत आपलं पण थोडंफार काहीतरी आवरून होईल आणि तोपर्यंत म्हणजे त्या मधल्या गॅपमध्ये त्याला मोबाईल पण देता येईल. म्हणून मग म्हटलं चला प जोपर्यंत पाणी गरम होतं आहे तोपर्यंत थोड्या वेळ मोबाईल द्यावा. म्हणून मग त्याला म्हटलं की तुझं जे काही तो म्हणजे पसारा पडलेला होता ना तो आवरून ठेव. आणि त्याने बऱ्यापैकी बाहेरचा आवरलेला होता, तेव्हा काही मी व्हिडिओ म्हणजे घ्यायचं एवढं माझ्या लक्षात आलं नाही. मग जो त्याने किचनवर बसून बसून केला होता ना तेवढं त्याला आवरायला दिलता आणि तेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, हे काही खेळणे त्याने बऱ्यापैकी ठेवून दिले आहेत, पण तरी कुठे कुठे पडलेलेच आहे. मग ते त्याला आवरायला सांगितलं आणि आवरून झाल्यानंतर बघा मोबाईल भेटणार आहे म्हणून त्याचा उत्साह काही कमी व्हायचं नाव घेत नव्हता, एवढं जास्त नाचत होता. आणि त्यानंतर ना पा पाणी गरम होईपर्यंत त्याने थोडा वेळ मोबाईल बघितला आणि मग त्याला मी मस्त अशी आंघोळ घातली होती. आता सकाळी तर काय मी त्याला बाहेर सोडलेलं नव्हतं, त्यामुळे कपडे जरा ठीकठाक होते. आता हे तुम्ही बघत असाल, आता आंघोळ घातल्यावर हे कपडे घातले, पण तरीसुद्धा आता थोड्या वेळाने ना त्याचे मला कपडे चेंज करावे लागणारे आहेत, कारण आज ना दिवसभरात त्याचे ना दोन तीन वेळा ड्रेस बदलून झाले आहेत. एवढे जास्त त्याने खराब केलेले होते, कारण आता बाहेर असं पावसाचं वातावरण आहे आणि सगळीकडे चिकचिकसुद्धा आहे होते. मग तो बाहेर खेळायला गेला की मग माती तर खेळणारच, आता इथे खेळायला त्याला मातीच आहे, मित्रमंडळी तर काही अजून आलेले नव्हते, त्यामुळे मग तो मातीच खेळणार होता. आणि मग त्यामुळे त्याचे कपडे ख खूप जास्त आता हे खराब होते त्या पावसामुळे तर. आणि आज मी त्याचे दोन तीन वेळा कपडे चेंज केले आहेत. हे फर्स्ट टाईम तुम्हाला दिसत असेल, मगाशी आंघोळ केल्यावर एक ड्रेस होता, आता हा दुसरा आंघोळ घातले की घातल्यानंतर हा दुसरा घातलेला आहे. आणि आता व्यवस्थित त्याचं आवरून दिलं. आणि मुलं कसं आहे ना, सकाळी सकाळी आपण जर आवरलं ना म्हणजे आंघोळ वगैरे केल्यानंतर एकदम फ्रेश फ्रेश छान छान वाटतात, आपल्यालासुद्धा खूप जास्त आवडतं, दृष्ट काढावीशी वाटते, एवढे छान म्हणजे आपलं लेकरू आपल्याला छान दिसत असतं. पण ते फक्त ना आंघोळ केल्या केल्याच दिसतं, त्यानंतर परत ब लेकरांचे दिवसभर स्वतःचे पण हा अवतार झालेले असतात आणि वरून आपल्या आयांचे सुद्धा त्यांच्यासोबत होऊन जातात, कारण घरातील सुद्धा काम असतं, परत त्यांच्या मागे पळा, त्यांनी जे काही पसारा करून ठेवलेला आहे तो आवरा वगैरे, यामध्ये दिवस कसा जातो हे ना एक आई झाल्यानंतर समजतच नाही, जोपर्यंत मूल व्यवस्थित मोठं होत नाही. आता गुरु पाच वर्षाचं झालेलं आहे ना, तरी देखील वाटतं अजून तो लहानच आहे, का काही ना काही त्याच्या खोड्या देखील चालूच असतात. आता काहींना वाटत असेल पाच वर्षाचं मूल म्हणजे मोठं, पण प्रत्येक आईला कळत असतं पाच वर्षाचं मूल म्हणजे केवढं आणि त्याचं काही ना काही करावंच लागत असतं.
मग अशा प्रकारे मी त्या आंघोळ घालून त्याचं आवरत होते आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की आपण स्व स्वतःचं देखील आवरलं नव्हतं. फक्त आंघोळ घातल्यानंतर केस वगैरे विंचरले होते, परंतु पावडर वगैरे तसं काहीच लावलं नव्हतं. आणि जोपर्यंत आपण गन पावडर म्हणजे काही करत नाही ना, तोपर्यंत असं फ्रेश झाल्यासारखं वाटतच नाही. म्हणून मग मी असं त्याला पावडर लावता लावता माझ्या लक्षात आलं की आपण सुद्धा काहीच लावलं नव्हतं. म्हणून मग मी पावडर लावत बसले होते. तर मी याला जर ज्याप्रमाणे लावते त्याप्रमाणे त्याला देखील माझं नंतर मेकअप करायचा होता, म्हणून तो सुद्धा माझं असं मी लावलेली पावडर पुसायचं त्याचं चाललेलं होतं. मग कसं बसं त्याला आवरलं. आता पावडर लावल्यानंतर परत त्याला तेल पण लावायचं होतं. तर पावडर लावलेलं एक ठीक आहे, पण तेल लावायचं म्हटलं की परत अजून तो स सगळीकडे करेल किंवा सांडेल, म्हणून मग मी त्याला त्याचं त्याला फक्त तेल लावलं आणि भांग पाडलं. मग त्या त्यानंतर त्याचं मस्त आवरून झालं होतं. मग म्हटलं चला आपण आपलं काम तरी करावं. आता दोन तीन दिवस झालं ना आमच्या इकडे लाईटच नव्हती. तशी तर पावसामुळे ना सतत लाईट येत जात असते, परंतु आमच्याच घरात काहीतरी म्हणजे घोटाळा झालेला होता लाईटीचा, म्हणून मग ते नीट करण्यासाठी मिस्टर येणार होते आणि मला स्वयंपाक देखील दुपारचा करण्या करायचा होता, कारण सकाळी ते फक्त नाश्ता करून गेलेले होते, कारण दुपारी घरी येणार होते म्हणून मग घरी जेवण करणार होते. तर हे बघा साहेब ना, छोटे साहेब म्हणजे गुरु, ह्याने आता मगाशी मी किती छान आवरलेलं होतं, तर परत मातीमध्ये खेळून आलेलं होतं आणि त्याचा अवतार झालेला होता. आणि दोन तीन दिवस झालं लाईट नव्हतं, त्यामुळे पाण्याचा देखील प्रॉब्लेम होता, त्यामुळे सर्वत्र असं चिकचिक चिकचिक झालेले आहे. कारण ना पावसामुळे ना म्हणजे किती केलं ना तरी पाण्याचीही माणसाला सतत गरज असते. लाईट आणि पाणी असल्याशिवाय ना काहीच सुधारत नाही. आणि पोर्चमध्ये बघू शकता तुम्ही किती जास्त म्हणजे सर्वत्र माती माती झाली आहे, कारण हे पावसाचं वातावरण, बाहेर असं सर्वत्र मातीच आहे, त्यामुळे ते सर्व असे चप्पल वगैरे म्हणा काही ना काही आतमध्ये येऊन सर्व पोर्च खराब झालेला आहे. आणि तीन दिवस झालं लाईट नाही आहे, त्यामुळे पाणीसुद्धा जपूनच वापरायचं होतं. आणि म्हणून मग असं हे मला तर कधी एकदा म्हणजे लाईट ठीक होईल, म्हणजे लाईटीचं जे काही बि काम बिघडलेलं आहे ते ठीक होईल आणि लाईट कधी येईल असं झालेलं होतं. आणि मग मिस्टरांनी परत व्यवस्थित केलं आणि त्यानंतर मी सर्व पाणी भरून घेतलं आणि सर्वात अगोदर ना फरशी पुसून घेतली, कारण फरशी खूप जास्त खराब झालेली होती. आम्ही ना म्हणजे असं दोन तीन दिवस झालं लाईट नव्हती, त्यामुळे खूप जपून पाणी वापरत होतो. आता एखाद्या म्हणेल फरशी पुसायला किती पाणी लागतं, पण तरी देखील ना आता हे तीन दिवस झालं नव्हतं ना, अजून किती दिवस म्हणजे तसंच राहणार होतं माहिती नव्हतं, म्हणून मग खूपच जास्त म्हणजे पाणी जपून वापरावं लागत होतं. कपडेसुद्धा मी मोजकेच म्हणजे धुवायला काढत होते, जास्त काढतच नव्हते. आणि आता तसंही ना पावसाळ्याच्या अशा वातावरणामुळे ऊन तर काही पडतच नाही आणि कपडेसुद्धा वाळत नाहीत आणि त्यात पाऊससुद्धा फटकायचं नाव घेत नाही आहे. झिमझिम झिमझिम का होईना चालूच असते, खूप मोठा पण येत नाही आणि तसं जात पण नाही आहे, थोडा का होईना पाऊस येतच राहतो. आणि इथे बघा फरशी मस्त आता पुसून झाल्यावर किती छान एकदम क्लीन दिसते. आता घरातलं तर सर्व आवरलं, परंतु आपल्या बायकांचं कसं असतं, आपण घरातच आहोत ना, कुठे बाहेर जायचं नाही म्हणून स्वतःच आवरत नाही. त्यामुळे हे बघू शकता माझा अवतार कसा झालेला होता. आता म्हटलं चला अगोदर काम वगैरे आता सर्व आवरून झाले तर आता स्वतःचं आवरावं. तर तोपर्यंत ना ह्या छोट्या साहेबांचं गुरुचं बघा, याला कप नंतर दुसरे मी कपडे चेंज करून दिले होते, तर परत अजून मातीमध्ये जाऊन बसलेला आहे. आणि तोच परत मग ते कपडे घरात घेऊन आल्यावर मग नको वाटतं की जरी किती जरी माहिती असलं की आता हा परत मातीत खेळायला जाणारच आहे, पण तरी देखील नको वाटतं तेच कपडे घरात आणायला, म्हणून मी चेंज करत असते ना. अशा याचे ना दोन तीन वेळा कपडे चेंज करून झालेले आहेत. आणि मी माझं ना हातपाय वगैरे धुवून झाले, जरा आवरलं स्वतःचं, क केस वगैरे विंचरले आणि त्यानंतर चहाचा टायमिंग झालेला होता. वाटलं चहा करून प्यावं, पण नंतर लक्षात आलं ना अगोदर ना बाहेर हे वांगी होते, भाजीला थोडीशी वांगीच तोडावी म्हणून मग वांगी तोडायला इथे आले होते आणि मग दोन चार वांगी जरा भेटली. नशीब मी हे वांगी तरी मी लावली होती, कारण आता पावसाळ्यात तुम्ही पाहू शकता सर्वत्र ओलं झालेलं आहे. हे खुरपायचं तर राहिलं आहे. एका साईडला हे थोडं जरा को म्हणजे दिसत असेल निर्मळ, ते ना मी अगोदर तरी थोडंसं खुरपून घेतलेलं होतं आणि त्यानंतर अचानक पाऊस चालू झाला. मला वाटलं होतं की पावसाळ्याच्या अगोदर, पाऊस यायच्या अगोदर सर्व खुरपून व्यवस्थित क्लीन करून घ्यावं समोरचं, कारण मला माहिती होतं त्यानंतर परत होणार नाही. पुन्हा पाऊस एकदा चालू झाला ना मग यात शिरायलाच येत नाही या गवतामध्ये. त्यामुळे मी थोडंसं गवत काढलं आणि तोपर्यंत पाऊस चालू झाला ना. आता काय पाऊस बंद व्हायचं नावच घेत नाही आहे, त्यामुळे हे बाजूचं गवत काढता येत नाही आहे. पण नशीब अगोदर जी वांगी लावली होती ना त्यामुळे तरी भाजीला आता काही ना काही राहिले म्हणजे राहते. मग मी अशा प्रकारे वांगी वगैरे काढून घेते आणि माझा चहा वगैरे करून घेते. तोपर्यंत तुम्हीसुद्धा तुमचा चहा घ्या आणि चला भेटूया अजून नवीन एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपले व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज चॅनलला सॉरी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि छोटी का होईना कमेंट नक्कीच करत जावा. आणि हे बघा साहेबांचं आता संध्याकाळी घरात बोलवलं तर अशा प्रकारे नाचायचं चालू होतं आणि हे अवतार देखील कपड्याचे झालेले आहेत. तर मी याचा आवरते, भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.